नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचा मला प्रश्न होते की नेमकी रिक्त जागेचा अहवाल कधी जाहीर होईल, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर पूर्ण जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवालासंदर्भात भरपूर मुलांना प्रश्न आहेत. तर काही जिल्ह्यांचे रिक्त जागाचे जे अहवाल आहेत ते आलेले आहेत आणि काही जिल्ह्यांचे बाकी आहेत, तर ते कधी येणार आहेत, तर याच्या संदर्भामध्ये एक अपडेट आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे आहेत कधी पूर्ण जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल येईल, तर याच्यामध्ये सविस्तर मी तुम्हाला माहिती देणार आहेत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर त्याच्या संदर्भातही सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त आहेत पोलीसमध्ये, तर येणाऱ्या काळामध्ये जे दहा हजार पाचशे पदांची भरती होईल का त्याच्यापेक्षा जास्त होईल, तर याच्या संदर्भातही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आणि जर तुम्हाला जर इंस्टाग्रामवरती काही प्रश्न विचारायचे असेल तर आपलं इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही मला जॉईन होऊ शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी रिक्त जागेचा अहवाल कधी येणार आहे, तर राजकुमार भटकर अप्पर पोलीस Mahasanchalak जे आहेत आपले महाराष्ट्राचे, तर त्यांनी याच्या संदर्भात माहिती दिलेली आहेत की एप्रिलच्या पूर्वी म्हणजे आता एप्रिल संपेपर्यंत जे पूर्ण जिल्ह्याचा रिक्त जागेचा अहवाल येणार आहेत. आणि म्हणजे या आठ दिवसामध्ये जे पूर्ण जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल आपल्याला समजून जाईल. तर काही जिल्ह्यांचा आलेला आहेत, मी तुम्हाला पूर्वी सांगितलेले सुद्धा आहेत पूर्वीच्या व्हिडिओमध्ये, त्याच्या संदर्भात माहिती पण मी टाकलेली आहेत. नांदेड असे भरपूर जिल्हे आहेत, तर नागपूर, पुणे, मुंबई भरपूर जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल आला आहे. फक्त इतकं काही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल येण्याच बाकी, तर ते या येणाऱ्या आठ दिवसामध्ये जे तर त्याच्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती कळेल की नेमकी कोणत्या ठिकाणी किती पदे रिक्त आहेत. आणि त्याच्यानंतर आणि भरपूर मुलांचं म्हणणं आहे की अर्ज प्रक्रिया म्हणजे कधी सुरुवात होणार आहे, फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर माझ्या माहितीनुसार तरी जूनमध्ये जे आहेत आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. एक ते दीड महिना आपले फॉर्म भरणे चालेल आणि त्याच्यानंतर एक महिन्याचं तर आपल्याला गॅप मिळेलच. सप्टेंबरमध्ये जे आपले पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, सर्वांना माहिती आहे. सप्टेंबरपासून जे आपलं पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्याच्या संदर्भात जशी काही माहिती येईल तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये कळवेल. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की किती पदांसाठी भरती होणार आहे, तर आपल्याला जर सांगत आहेत की प दहा हजार पाचशे पदांची भरती होईल, पण माझ्या माहितीनुसार तरी पदे वाढायला पाहिजेत. अकरा ते साडे अकरा बारा हजार पदांची भरती होऊ शकते. जसं तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेले आहेत पाच हजार म्हणजे दहा हजार पाचशे पदे रिक्त आहेत, पण कळेल आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये जे आहेत म्हणजे पाच ते सहा दिवसामध्ये जे आपल्याला कळून जाईल की नेमकी किती हजार पदांची भरती होणार आहे. आणि त्याच्या संदर्भात जशी माहिती येईल तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवेल.